नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज, आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा. शिवसेना मुख्य नेते माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर ठेवण्यासंबंधी ग्रामीण रुग्णालय मंगरूळपीर येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्रीकांत जाधव यांच्याशी विचारणा केली असता त्यांनी अपमानजनक भाषेत बोलून उर्मट शब्दात "तू कोण आहेस, ही बोलण्याची जागा नाही" असे अपमानजनक शब्द वापरून उत्तर दिले आहे. त्यामुळे हा अधिकारी पदाधिकारी यांच्याशी अशा उर्मट भाषेत बोलतो तर सामान्य जनतेसोबत कसा वागत असेल? म्हणून अशा उर्मट अधिकाऱ्याचा मंगरुळपीर रुग्णालयाचा अतिरिक्त चार्ज काढून घेण्यात यावा व कायमस्वरूपी अधिकारी देण्यात यावा, अशी मागणी शेख नवेद, शहर प्रमुख, वैद्यकीय मदत कक्ष, शिवसेना मंगरुळपीर यांनी जिल्हा शल्य चिकित्सक वाशिम यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली आहे. जनता न्यूज, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम. पहा सदैव जनता न्यूज, एक पाऊल न्यायासाठी.